राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री गुरुलिंग जंगम महाराज नीलवाणी निंबर्गीकर यांचं चरित्र. यांचा जन्म चैत्र शुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती शके 1712 म्हणजेच इसवी सन 1790 आणि निर्याण तिथी चैत्र शुद्ध द्वादशी शके 1807 म्हणजेच इसवी सन 1885. कर्नाटकातील धारवाड जिल्ह्यात कुप्पेनूर म्हणून गाव आहे. या गावात श्री सिद्धप्पा मिसलकर हे राहत होते. ते या गावचे पाटील होते. काही कारणानं ते गदग बेट्टीगेरी आणि तिथून ते मंगळवेढे या गावी जाऊन राहिले. यांच्या कुळातील श्री लक्ष्मणप्पा मिसलकर हे देवर निंबर्गी या गावी वास्तव्याला आले. या वंशात कोष्टीपण, निराळीपण म्हणजे सूत रंगवायचं काम आणि शेती हे व्यवसाय होते. लिंगायत धर्मात नीलवाणी म्हणून जातीभेद आहे. हाच जातीभेद यांच्या वंशानं निवडल्यानं यांचं आडनाव नीलवाणी असं पडलं. श्री लक्ष्मणप्पा यांना नागप्पा नावाचे पुत्र होते. ते सात्विक आणि हरिभक्त होते. यांना गावात मान होता. यांच्या उदरी श्री भीमण्णा म्हणून जन्माला आले. या श्री भीमण्णा आणि सौ अंबाबाई यांच्या पोटी सोलापूर इथं चैत्र शुद्ध पौर्णिमा म्हणजे हनुमान जयंती शके 1712 म्हणजेच इसवी सन 1790 यावर्षी पंचपंच उषःकाली एक पुत्र जन्माला आला. हा ज्ञानसूर्याचा उदयच होता. यावेळी सुतिकागारात बराच काळ प्रकाशाचा लखलखाट झाला होता. या मुलाचं नाव श्री नागाप्पा ठेवण्यात आलं आणि जन्मटिपणावरून त्यांचं नारायण हे नाव ठेवण्यात आलं. पुढे लोक त्यांना भाऊ अथवा भाऊसाहेब म्हणू लागले. हेच भाऊसाहेब म्हणजे आमचे श्री नारायणराव तथा भाऊसाहेब उर्फ गुरुलिंग जंगम महाराज निंबर्गीकर होत. महाराज जन्माला आल्यानंतर 5व्या दिवशी सिद्धगिरीचे श्री काडसिद्ध महाराज हे विरक्त जंगमाचा वेश घेऊन सोलापूरला मातुलगृही आले आणि लिंगायत जातीधर्माप्रमाणे लिंगधारणा केली. त्यामुळे श्री काडसिद्ध महाराज हेच श्री निंबर्गीकर महाराजांचे दीक्षागुरू आणि मोक्षगुरू होत.
महाराज शाळेला थोडेच दिवस गेले. महाराज 5 वर्षांचे असताना त्यांच्या मातोश्री सौ अंबाबाई या कैलासवासी झाल्या. त्यामुळे महाराजांचं पालनपोषण वडील भीमाण्णा आणि त्यांच्या चडचण इथल्या आत्या सौ देवकाबाई यांनी केलं. महाराजांना वयाच्या 5व्या वर्षी श्री काडसिद्धांचा मंत्रोपदेश झाला होता, पण पुढे देहाच्या संबंधामुळे आणि प्रपंचामुळे महाराजांना या उपदेशाचा विसर पडला होता. हे श्री काडसिद्धांना चाललं नाही. श्री काडसिद्ध हे एका वृद्ध म्हणजे वयातील पुरुषाच्या रूपात घोड्यावर स्वार होऊन महाराजांच्या घरी आले. घोड्याला पाणी पाजण्यास त्यांनी घंगाळ आणि घागर मागितली. एका हातात घंगाळ धरून त्या वयस्क पुरुषानं दुसऱ्या हातानं पाण्यानं भरलेली घागर घंगाळात ओतण्यास सुरुवात केली. ही अचाट शक्ती पाहून हे श्री काडसिद्धच आहेत याची खात्री झाली. महाराजांनी श्री काडसिद्धांना नमस्कार केला तेव्हा श्री काडसिद्ध म्हणाले, आम्ही सांगितलेल्या गोष्टीचा विसर पडला काय? हा प्रश्न ऐकताच महाराज म्हणाले, आपण माझी साधन सिद्धता करून देतो असं वचन देत असाल तर सांगितल्याप्रमाणे साधन सुरू करतो. हे ऐकताच श्री काडसिद्ध तथास्तु म्हणाले आणि तिथून घोड्यासहित अदृश्य झाले. साधन करण्याची कबुली महाराजांनी श्री काडसिद्धांना दिली खरी, पण त्यांना उपदेशाची विस्मृती झाली होती, म्हणून ते सिद्धगिरीला गेले. सिद्धगिरीला श्री काडसिद्धांची गुहा प्रसिद्ध आहे, तिथं गेले. गुहेच्या तोंडाला प्रचंड शिळा होती. ती शिळा तशीच असताना श्री काडसिद्ध हे गुहेतून बाहेर आले आणि श्री निंबर्गीकर महाराजांच्या हाताला धरून आत गेले आणि तिथं त्यांना पुन्हा अनुग्रह केला. श्री काडसिद्धांनी सांगितल्याप्रमाणे महाराजांनी 36 वर्ष दृढ निश्चयानं साधन केलं आणि साधनसिद्धता प्राप्त करून घेतली. साधनसिद्धता बघून श्री काडसिद्धांनी महाराजांना शरणागत मुमुक्षूंना साधन मार्ग सांगण्याची अनुज्ञा दिली. याप्रमाणे श्री निंबर्गीकर महाराज अनुग्रह देऊ लागले. यात प्रामुख्यानं श्री रघुनाथ प्रिय साधू महाराज, श्री आद्य रघुनाथाचार्य, महायोगिनी लक्ष्मीबाई अक्का हे त्यांचे प्रमुख शिष्य होते. त्यांनी परमार्थातील परमोच्च पदवी प्राप्त करून घेतली. श्री महाराज हे संध्याकाळी भीमरायाच्या देवळात बिळेन सिद्धाच्या ओवरीत पुराण पोथी सांगायचे.
एक दिवस परमपूज्य सद्गुरू श्री रामभाऊ महाराज यरगट्टीकर हे महाराजांच्या दर्शनाला भीमरायाच्या मंदिरात गेले, तेव्हा त्यांच्या हातात दासबोध होता. महाराजांनी विचारलं, हातात कोणता ग्रंथ आहे? तेव्हा हे म्हणाले, दासबोध आहे. तेव्हा तो दासबोध महाराजांनी हातात घेतला आणि आजपासून मी दासबोध सांगायला सुरू करतो असं म्हणाले. आणि आश्चर्य, तेव्हापासून दासबोध हा आपल्या संप्रदायाचा प्रमाण ग्रंथ झाला. श्री निंबर्गीकर महाराजांचे श्री रघुनाथ प्रिय साधू महाराज हे प्रमुख शिष्य होते. या साधू महाराजांचे प्रमुख दोन शिष्य झाले. एक म्हणजे चिमड इथले परमपूज्य सद्गुरू रामचंद्र महाराज यरगट्टीकर आणि दुसरे म्हणजे परमपूज्य सद्गुरू श्री भाऊसाहेब महाराज उमदीकर. या दोन महात्म्यांपैकी श्री रामभाऊ महाराजांनी चिमड इथं मठ स्थापन केला आणि श्री भाऊसाहेब महाराजांनी हिंचेगिरी इथं मठ स्थापन केला. या दोन गावांच्या नावावरून चिमड संप्रदाय आणि हिंचेगिरी संप्रदाय अशी नावं पडली. परंतु हे संप्रदाय दोन नसून एकच आहेत, कारण दोघांचंही मूळ स्थान हे श्री निंबर्गीकर महाराज आहेत. श्री निंबर्गीकर महाराजांनी आपला निर्याण काळ ओळखला होता. त्याआधी श्री निंबर्गीकर महाराजांना चिमडास यावयाचं होतं. श्री निंबर्गीकर महाराजांच्या आज्ञेप्रमाणे श्री चिमडच्या महाराजांनी चिमडहून श्री अल्लाप्पा, श्री माधवराव भिडे इत्यादी लोकांना गाडी देऊन पाठवलं. मंडळी निंबर्गीला येताच महाराज गाडीत बसले. तोच पंढरीनाथ आणि इतर मंडळी तिथं आली. या मंडळींना भीमाबाई नावाच्या बाईनं महाराजांना जाऊ देऊ नका अशा शपथा घालून त्यांना राहता करा असं शिकवून पाठवलं होतं. एवढ्यात तिथं महाराजांचे अनुग्रहित श्री भाऊराव देशपांडे आले. त्यांना चिमडास मी जाऊ का नको असं श्री महाराजांनी विचारलं, तेव्हा तेही जाऊ नका म्हणाले. या सर्व मंडळींच्या आडकाठीनं महाराजांनी चिमडला जाणं रद्द केलं. इतक्यात महाराजांच्या अंगात अतोनात ताप भरला. हे पाहून घरची मंडळीही त्यांना जाऊ देईनात. शेवटी महाराजांनी चिमडहून आलेल्या मंडळींना तुम्ही परत जा म्हणून सांगितलं आणि त्यावेळी महाराजांना जो ताप आला तो पुढे कमी झालाच नाही. पुढे महाराज थोडेच दिवस राहिले. महाराजांना कोणी विचारलं तर हा चिमडचा ताप आहे असं म्हणत. श्री निंबर्गीकर महाराजांना 95वावं वर्ष लागलं. आता कार्य संपलं असल्यानं निजधामी जाण्याचं ठरवून त्यांनी निर्वानिरवीस प्रारंभ केला.
श्री महाराजांनी आपल्या भीमण्णा नावाच्या चिरंजीवांना जवळ बोलावलं आणि प्रपंच पाहिजे की परमार्थ पाहिजे असं विचारलं तेव्हा श्री भीमण्णा महाराज म्हणाले, मी संसारात आहे ते बरे आहे, परमार्थाचं ओझं मला झेपणार नाही. हे ऐकल्यावर महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिला. इसवी सन 1884च्या पौष महिन्यात चिमडचे महाराज निंबर्गी वारीला आले तेव्हा श्री निंबर्गीकर महाराजांनी श्री लक्ष्मीबाई अक्कांना आज्ञा केली, तुम्ही रामभाऊंकडे जा, माझ्या वतीनं त्यांच्याकडे परमार्थ सोपवा, परमार्थानं तुमचा लखलाभ होऊ दे असा आशीर्वाद देऊन परत या. अक्कांनी तसं केलं. निंबर्गीहून परतताना चिमडचे महाराज श्री निंबर्गीकर महाराजांच्या दर्शनास आले. अक्कांनी महाराजांना विनंती केली की महाराज, रामभाऊंच्या मस्तकावर वरदहस्त फिरवून ते त्यांची मुलं, नातू आणि त्यांच्या पिढीला परमार्थाचा लखलाभ होऊ दे असा आशीर्वाद देऊन नारळ द्या. याप्रमाणे श्री निंबर्गीकर महाराजांनी आशीर्वाद देऊन नारळ दिला. निर्याणाचा बेत कायम होताच महाराजांनी हविनाळच्या गुरुसिद्धप्पा जाड या नावाच्या आपल्या शिष्यास चिमडला जाऊन तापनाशी तीर्थाचं पाणी आणण्यास सांगितलं. याप्रमाणे हा शिष्य चिमडला गेला, तीर्थ घेतलं आणि निंबर्गीच्या वाटेला लागला. निंबर्गी अगदी थोड्या अंतरावर राहिली होती. रात्र झाली म्हणून तो एका धर्मशाळेत वस्तीला राहिला. एवढ्यात एक तहानलेला मनुष्य त्याच्याजवळ आला आणि त्यानं प्यायला पाणी मागितलं. तेव्हा हे पाणी मी निंबर्गीकर महाराजांसाठी आणलंय असं त्यानं सांगितलं. परंतु हा मनुष्य सारखा पाणी मागायला लागल्यानं नाईलाजानं या श्री गुरु सिद्धप्पानं ते पाणी त्या मनुष्याला दिलं. सकाळी उठून तो निंबर्गीस पोहोचला. पाहतो तो श्री निंबर्गीकर महाराजांनी निर्याण केलं होतं. त्याला अतोनात वाईट वाटलं. मी सरळ निंबर्गीस आलो असतो तर महाराजांना तीर्थ मिळालं असतं. अशा स्थितीत त्याच रात्री त्याच दिवशी त्याला दृष्टांत झाला की धर्मशाळेत ज्या गृहस्थास त्याच्या आग्रहाला मान देऊन पाणी दिलंस तो मीच होतो. असे आमचे श्री निंबर्गीकर महाराज. पार्थिव नाम संवत्सर शके 1807 म्हणजेच इसवी सन 1885 शुक्रवार चैत्र शुद्ध द्वादशी रात्री 10:45 भजन पूजन साधुनी बळे हा श्री तुकाराम महाराजांचा अभंग उच्चारून वयाच्या 95व्या वर्षी भगवान शिवस्वरूप झाले. लिंगायत धर्मानुसार मुखात लिंग ठेवायचं असतं, त्याप्रमाणे मुखात लिंग ठेवतेवेळी महाराजांचं मुख आपोआप उघडलं आणि लिंग आत ठेवल्यावर बंद झालं.
हे होतं चरित्र परमपूज्य श्री गुरुलिंगजंगम महाराज नीलवाणी निंबर्गीकर यांचं. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.